Hi friends, welcome to my channel. इथे होत आहे बबडीच्या काकांचं लेट नाईट बर्थडे सेलिब्रेशन. काका घाबरले, मेणबत्तीला पैसे दिले नाहीत, फुसका निघाला हो. काका इथे झोपेत आहेत बबडीचे आणि बबडी पण विश करायचं म्हटली आणि 12 व्हायच्या आधी झोपून गेली. हे काय छोटंसं सेलिब्रेशन आहे जे तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलंच असेल. आम्ही केक आणायला गेलेलो संध्याकाळी. मोठा काय आणला नाही केक, तो आम्ही संध्याकाळी कापू आज. हे बघा, बबडीचे पप्पा झोपेत आहेत, फक्त मीच फ्रेश आहे. का तर मला केक खायचा होतो. मी केक लवर आहे, मला केक खूप आवडतो. मग हे बघा, इथे मॅडम झोपल्यात आमच्या. सकाळी अजून लेट झोपल्या जरा. ती झोपली तोपर्यंत सगळं किचन क्लीनअप करून घेतलं, डब्यांची सगळ्यांची तयारी केली आणि किचन वाटा क्लीन करून घेतला मस्तपैकी. तोपर्यंत मॅडम झोपल्या होत्या, तोपर्यंत सगळी घरातली कामं आवरून घेतली. मग काय, मॅडम उठल्या की त्यांच्यासोबत दिवस जातो आमचा. हे बघा, ह्या उठलेल्या आहेत आता. उठलं की महायुद्ध चालू बाबा. जसं की हेनी झोपल्यानंतर सगळी कामं राहतात आमची. हे बघा, तिला फ्रेश केलं आणि मस्तपैकी तिच्यासोबत खेळत होते. हे बघा, कॅमेरा बघून बघून तुम्हाला सगळ्यांना हाय करते ती आमची बबडी. मस्त हे असं तिचं चिमकरणं मला चालू होतं आणि असं कॅमेऱ्यामध्ये बघून पोज देते. तिला मोबाईल पाहिजे होता हातामध्ये, जे की बघतीये. मग मी तिला काहीतरी म्हटल्यावरती हसतीये ती. मग इथे खेळून दमून दमून ती झोपली. झोपून उठल्यानंतर हे पप्पांनी तिला बोऱ्याची बोरीच आणून दिली होती.
इथे पप्पांनी.
त्याला बघून ती एवढी खुश झाली की तिला खेळणं वाटतं, ते त्याच्यासोबत खेळत होती मस्तपैकी. 7 किलो बोरं आणलेत. आता त्याचं काय करायचं आहे हे तिच्या पप्पांनाच माहिती. बोरं पण छान लागतात टेस्टला ही बोरं. त्यानंतर आम्ही तिला फ्रेश केलो काकांच्या बर्थडेसाठी. हे बघा, तिला फ्रेश केलं मस्तपैकी आणि इथे बसवलं पप्पांकडे. मग माझी तयारी केली मी. हे बघा, मस्तपैकी तयार झालो आहे आम्ही, रेडी झालो आहे सगळे. बाहेर जाणार होतो आम्ही आज जेवायला. मी माझं आवरलं, असा काय माझा लुक होता. आणि ही त्यांची तयारी चालू आहे. आम्ही घरातच सेलिब्रेशन करणार होतो, पण काका म्हणाले नको वहिनी राहू दे, मी तुम्हाला बाहेर पार्टी देतो. हे बघा बर्थडे बॉय आणि ही गर्ल त्यांची. हे बघा, जणू का हिचाच बर्थडे बाबा, एवढी तयार झाली आहे ही. काय खरं नाही, बर्थडे ज्यांचा आहे ते राहिलेत बाजूला. हिलाच बघा, न्यू ड्रेस घेतला आणि तिला काकांच्या बर्थडेसाठी स्पेशली. हे काय कुठेही जायचं असलं तरी आपले डायपर बॉटल तर हे सोबतच असणार आहे. मग काय घेतलं डायपर, वाईप्स आणि पाण्याची बॉटल. हे बघा, आज बर्थडे बॉयच गाडी चालवणार आहे, त्यांनी गाडी काढली.
ते ती आम्ही सगळे तयार झाले, पण तिला असं वाटतं की तिचे पप्पाच तयार जाणार आहेत बाहेर, म्हणजे सगळ्यांकडून सोडून पप्पाकडे झाले. तिला असं वाटलं की पप्पाच चालले आहेत फक्त बाहेर. मग आम्ही चिडवलं, जा जा तुझे पप्पाच चालले आहेत. हे बघा आई बाबा. हे निघालो, आलो आता आम्ही हॉटेलला सांगलीमध्ये. बाबा आमचे उतरले. ते बघा बर्थडे बॉय आपलं वॉच दाखवते, जे की त्यांना गिफ्ट मिळाले. ते बबडीच्या आत्यांनीच दिले त्यांना गिफ्ट. हे आमचा जरा येडचाळे चालू होते. आम्ही कुठे गेले तरी येडचाळे काही सोडत नाही. हे बघा, हे आमचं फोटोशूट असं चालू होतं. मग पोचलो इथे हॉटेलला जायला. काका आमचे पार्किंग करून येत होते, तोपर्यंत आम्ही पुढे निघालो. हे बघा, तिला असं वाटते की माझे पप्पाच फक्त फिरायला चालले आहेत. हे बघा, ज्या सगळ्यांकडून सोडते आणि पप्पांकडे जाऊन उभी राहते आमच्या मॅडम. हे बघा, एवढं टेन्शन कशाला गं, जसं काय हॉटेलचं बिल हेच देणार होते, आम्हाला काय बिलाशी मतलब, आम्ही फक्त खाण्यावर ताव मारणार होतो. इथे थोडंसं फोटोशूट केलं मस्तपैकी, मग आलो वरती जेवायला. हे बघा, आमचं राहिलं बाजूला, या मॅडम यांचंच खाणं चालू आहे आधी. मग काय मागवलं ना चिकन क्रिस्पी स्टार्टर्समध्ये. हे बघा बर्थडे बॉय. हे बघा, हे आहोंचं जेवण चालू आहे. मी पण घेतलं कचा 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 खाऊन. हे बघा यांचं बघा काकडी, हे असं लोण कुठे पण जावा बाबा, हे पोरांचं काय चालू असतं असं. कितीही प्रोफेशनल गेलं तरी ह्यांचे काय येडचाळे बंद होत नाहीत. हे काय चिकन अफगाणी मागवलं होतं स्टार्टर्समध्ये, ते खाल्लं. सगळे मला चिडवत होते की काट्याने खाता येत नाही, खरंच खाता येत नाही. आम्ही गावठी माणसं बाबा, आम्ही हातानेच खातो. हे काय बाबा, हे काय मागवलेलं काय माहिती, पण लई छान होतं. पिलं पिऊन घेतलं, लई भारी. त्याचं नाव काहीतरी आहे, मी ते तुम्हाला सांगते नेक्स्ट व्लॉगमध्ये. इथे बिल पे केलं. आम्हाला काही बिलशी घेणं देणं नाही. आम्ही मस्त ताव मारलं चिकन नॉनव्हेजवरती. हे बघा, हॉटेल मालक बबडीची घेतली लाड करते, तिला म्हणते राहा इथे. मग काय नंतर थोडेसे फोटोशूट घेतले, जे की आठवणी, या खूप साऱ्या आठवणीच आयुष्यभर राहतात. थोडेसे क्लिप्स, हे आमचा बर्थडे बॉय, मागे सावंतसोबत थोडेसे फोटोशूट केले. असा झाला आमचा बर्थडे सेलिब्रेशन. खूप मस्त वाटलं. सेलिब्रेशन हे घरच्यांसोबतच छान वाटतं. फ्रेंड्समध्ये आधी करायचो, पण आता जेव्हापासून कळायला लागलं तेव्हापासून फॅमिलीसोबतच सेलिब्रेशन करते. मग खूप छान वाटले. ठीक आहे, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.